नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आता आपण आहोत खराडी बायपास या ठिकाणी. खराडी बायपासला बघा, या ठिकाणी एक छोटेसे बॅरिगेटला एक होल पाडलेलं आहे आणि त्या होलमधून अशा प्रकारची धोकादायक वाहतूक या ठिकाणी होते. बघा, टू व्हीलरवाले आहे ना, अशा आडवे अचानक घुसतात आहे आणि त्या जागेमधून जाण्याचा अनधिकृतपणे प्रवेश करतात. हे बघा, बघा हे टू व्हीलर एवढी धोकादायक वाहतूक या ठिकाणी करतात आहे. परवा दिवशी याच अशा कृत्यांमुळं आपल्या टाटा गार्डनच्या सर्कलला 2 जणांचा मृत्यू झाला होता, अपघाती मृत्यू झाला होता. नागरिकांनी थोडीशी याची जागरूकता ठेवली पाहिजे. बघा, आता एक टू व्हीलरवाला इकडून येतात, आडवे तिडवे घुसणार आणि जोरात जाणारी वाहतूक आहे, सुसाट वाहतूक आहे. बघा, आता टू व्हीलरवाला तिकडून इकडे येतोय, तो अचानक या ठिकाणी घुसणार आणि जोरात येणाऱ्या गाड्यांना आडवं जाणार. तर प्रत्येकाला हे कंट्रोल होईल नाही होईल हे माहीत नाही, परंतु तरीही नागरिक या गोष्टीचा विचार करत नाहीत. अशा प्रकारची धोकादायक वाहतूक या ठिकाणी करतात. माझी विनंती आहे सर्व नागरिकांना की जीवन अनमोल आहे. या ठिकाणी एखादा जर अपघात घडला, तुमचा जीव गेला, तर तुमची ही घाई तुम्हाला आयुष्यभर पस्तावावं लागेल, तुमच्या कुटुंबाला पस्तावावं लागेल या गोष्टीमुळं. कृपया अशा प्रकारचे वाहतूक करू नका. हे बघा, आता या ताई चालल्या तिकडं, तिथं बघा टू व्हीलरवाल्यांनी गर्दी केली इकडे घुसण्यासाठी. बघा कशा आडवे घुसतात, बघा किती धोकादायक ही परिस्थिती आहे. हा, आणि हे प्रत्येकाने आपली स्वतःहून काळजी घेणं खूप गरजेचं आहे. खूप वाहतूक गर्दी, ट्रॅफिक या ठिकाणी होते. प्रत्येक नागरिकाने आपल्या जीवाची काळजी घ्या, अशी धोकादायक वाहतूक आपण टाळावी अशी आपण सर्वांना नम्रतेची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.